nirbhid swarajya टीव्ही, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
शेगाव कागदपत्रांची योग्य पूर्तता केल्यानंतरही आणि तलाठी कार्यालयातून प्रकरण शिफारसीसह पाठवल्यानंतरही निव्वळ पैशासाठी मंडळ अधिकाऱ्यांकडून नागरिकांना त्रास दिला जात असल्याचा आरोप करीत गुरुवारी शेगावात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी नागरिकांना मागितले जाणारे लाचेची रक्कम घेऊन मंडळ अधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा नेत राडा केला. यावेळी अनुपस्थित असलेल्या मंडळ अधिकाऱ्यांच्या विरोधात घोषणाबाजी करीत कार्यकर्त्यांनी कार्यालयाबाहेरील बाकड्यांची फेकफाक करीत संताप व्यक्त केला. बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव येथे नागरिकांच्या जमिनीच्या नोंदी तलाठ्यांमार्फत मंडळ अधिकारी कार्यालयाकडून केल्या जातात. मात्र मागील काही दिवसांपासून तलाठी कार्यालयातून प्रकरण मंजूर होऊन मंडळ अधिकारी कार्यालयापर्यंत गेल्यानंतरही कोणतेही कारण देत नागरिकांची प्रकरणे रद्द केल्या जात आहेत. मात्र जे नागरिक पैसे देतात त्यांची कामे तात्काळ केली जाते, असा आरोप करीत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष अमित बाप्पू देशमुख यांच्या नेतृत्वात मनसे सैनिकांनी शहरातील जुने पोस्ट ऑफिस जवळील तलाठी आणि मंडळ अधिकारी कार्यालयावर धडक देत जाब विचारण्याचा प्रयत्न केला. मात्र मनसे सैनिक आपल्याकडे येत आहेत याची चाहूल लागताच मंडळ अधिकारी तेथून निघून गेल्याचे नागरिकांनी सांगितले. यावेळी संतप्त झालेल्या पदाधिकाऱ्यांनी कार्यालयामध्ये प्रचंड घोषणाबाजी करीत कार्यालयात बाहेरील बाकड्यांची फेकफाक करीत संताप व्यक्त केला. मनसे सैनिकांनी यावेळेस मागितल्या जाणाऱ्या लाचेची रक्कम घेऊन कार्यालयात पोहोचले होते. यानंतर त्यांनी आपला मोर्चा सरळ तहसील कार्यालयाकडे वळवला. तेथे पोहोचून उपस्थित असलेले उपविभागीय अधिकारी डॉक्टर रामेश्वर पुरी यांची भेट घेतली आणि लाच मागणाऱ्या मंडळ अधिकाऱ्याकडून नागरिकांना असलेल्या त्रासाची जाणीव करून देत ज्या नागरिकांना पैशाची मागणी झाली त्यांना प्रत्यक्ष साहेबांसमोर हजर केले. यावरून उपविभागीय अधिकारी डॉक्टर रामेश्वर पुरी या मंडळ अधिकारी बोराखडे यांनी प्रलंबित ठेवलेले, रद्द केलेल्या आणि मंजूर केलेल्या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी तात्काळ नायब तहसीलदारांची नियुक्ती करीत असल्याचे सांगितल्याने मनसे सैनिकांचा राग शांत झाला. यावेळी माध्यमांशी बोलताना मनसेचे जिल्हाध्यक्ष अमित देशमुख यांनी मंडळ अधिकारी यांच्या तक्रारीचा पाढा वाचित पुन्हा सदर कर्मचारी कार्यालयात दिसून आला तर त्याला मनसे स्टाईलने धडा शिकवण्याचा इशारा यावेळी दिला. दुसरीकडे तलाठी कार्यालय आणि तहसील कार्यालयात आंदोलन होत असताना मात्र पोलीस या आंदोलनापासून अनभिज्ञ असल्याचं दिसून आलं.
शेगाव शहरमध्ये आज आम्हाला अनेक तक्रारी आल्या मंडळ अधिकाऱ्यांच्या, कारण मंडळ अधिकारी हा शेतकऱ्यांना नाहक त्रास देऊन त्यांचे फेरफार रद्द करायचे त- त्रास देत होतो आणि त्याच्याच्यानी काय होऊन राहिलं की शेतकरी जे आज ते त्रस्त झालेले आहेत सध्या परिस्थितीला. शेतकऱ्यांनी त्यांनी ते जर विचारणा केली तर त्यांना म्हणतात ते की बा तुम्ही पैसे विषय द्या आम्हाला काहीतरी. आणि स- आम्ही स साधारण हे विचारणा आम्ही म, शहर म्हणजे म, त्यांच्या तलाठ्याकडे केली तर तलाठ्यांनी म्हटलं की बा मी मंडळ अधिकाऱ्याचे मी फे फेरफार ब- टाकलेले आहेत, पण ते आ, जबरदस्ती रद्द करतात. तर याचं रद्द करायचं कारण एकच आहे फक्त की त्यांना पैशाची आमिष, अ, पैशाची आमिष आहे त्यांना भरपूर, की त्यांना पैसे पाहिजेत. असे भरपूर आहेत. आजपर्यंत समजा शंभर जवळपास शंभरच्या जवळपास त्यांनी आतापर्यंत रद्द केलेले आहेत. आता त्याचे कारणं फक्त एवढेच आहेत, फक्त निव्वळ आणि निव्वळ शासनाचे पैसे लुटायचे काम करून राहिले फक्त दुसरं ते.
आज काय केलं तुम्ही?
आज आम्ही इथं त्यासाठी आम्ही त्यांना पैसे द्यायला गेलो होतो. ज्या लोकांचे प्रलंबित अ, फेरफार पडलेले आहेत त्यांना सगळ्या सोबत घेऊन गेलो होतो आम्ही. ज्या शेवटी आम्ही तहसीलमध्ये गेल्यानंतर एस डी ओ साहेब तिथं मिळाले आम्हाला. त्यांनी सांगितलं की आम्ही तुम्ही ते तुम्ही जा इथून वापस, मी त्यांच्यावर चौकशी नेमतो आणि तुम्हाला त ताबडतोब तुम्हाला त्यावर निर्णय काय तो देतो.
काय मागणी आहे तुमची आता?
आमची मागणी एवढीच आहे की तो मंडळ अधिकारी आम्हाला त्या जागेवर पाहिजे नाही आणि जर आम्ही देत होतो तर आम्ही आमच्या हातानंच पैसे देतो त्याला इथं. आम्ही एस डी ओ साहेबांना हेच म्हटलं, त्यांना इथं बोला, आम्ही आमच्या हातानं पैसे देतो त्याला. नंतर जर आम्हाला तो मंडळ अधिकारी त्या ठिकाणी दिसला तर आम्ही त्याला मनसे स्टाईल हा धडा शिकू त्याच जागेवर.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.